भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नलिनीताई प्रकाश पाटील भारसाकळे यांनी आपल्या प्रचार अभियानाची सुरुवात वृंदावन कॉलनीतील श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरात महाआरती करून आणि महाराजांचा आशीर्वाद घेऊन केली. यावेळी कार्यकर्त्यांनी संत गजानन महाराज की जय आणि गणगण गणात बोते अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. वृंदावन कॉलनीतील संत गजानन महाराज मंदिरात आशीर्वाद घेतल्यानंतर नलिनीताई भारसाकळे यांनी वृंदावन कॉलनी, शिक्षक कॉलनी आणि अवधूत नगर येथील नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांचाही आशीर्वाद घेतला. त्यांनी घरोघरी जाऊन जनतेला या प्रभागाचा विकास करण्याची हमी दिली. दर्यापुरात उत्कृष्ट रस्ते आणि नाल्या उभारणे, वृद्धांसाठी आणि लहान मुलांसाठी सुंदर बगीचे तयार करणे, तरुणांसाठी व्यायामाकरिता जिमची व्यवस्था करणे आदी मुद्द्यांवर आश्वासित केले. नागरिकांनी यावेळी नलिनीताईंना खंबीर पाठिंबा दिला. या भेटीदरम्यान नलिनीताईंनी प्रभागातील स्थानिक समस्या जाणून घेतल्या. नागरिकांनीही नलिनीताईंना सक्रिय पाठिंबा दर्शवत आम्ही नलिनीताई भारसाकळे यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत आणि तुमचाच विजय निश्चित आहे अशी ग्वाही दिली. नागरिकांनी यावेळी आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांच्यासह नलिनीताईंना उद्देशून "तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा दिल्या. आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांनी शहानूर पाणीपुरवठा योजनेचे जनक म्हणून केलेली विकास कामे आणि भाजप महायुतीवरील विश्वासामुळेच या भागात कोट्यावधी रुपयांची विकास कामे येतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. नलिनीताई भारसाकळे यांनी या वार्डात सुमारे 2 तास पायदळ रॅली काढून नागरिकांची मने जिंकली. या रॅलीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नलिनीताई भारसाकळे यांच्या समवेत वार्ड क्रमांक 12चे नगरसेवक पदाचे उमेदवार रोशन मधुकर चव्हाण आणि भाजपच्या महिला उमेदवार दीपिका रितेश लांडे यांची उपस्थिती होती. या प्रचार रॅलीमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते बाबाराव बरबट, माजी जिल्हा परिषद सभापती विष्णू कुराडे, भाजपच्या शहराध्यक्षा मेघा भारती, रुपालीताई भारसाकळे, मदन पाटील बायस्कार, माजी नगराध्यक्ष विजयराव विल्लेकर, उद्योजक अनिसभाई, भाजपचे जिल्हा महामंत्री गोपाल चंदन, माजी तालुकाध्यक्ष विजय मेंढे, माजी शहराध्यक्ष रवींद्र ढोकणे, अनिल कुंडलवाल, संजय पाटील भारसाकळे, विजय पाटील भारसाकळे, भरत शुक्ला, अनिल पाटील होले, किरणताई देशमुख, वंदना ढोकणे, वर्षा कावडकर, वैशाली साबळे, सुषमा पाचोडे, मीरा कावनपुरे, भारती साखरे, रितू शर्मा, अपर्णा मुळे, कृष्णा स्वामी, तृप्ती राऊत, शुभांगी येवले, आरती वाकडे, आध्यात्मिक सेलचे श्रीकृष्ण अण्णा डोंगरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.